नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं की माझी शेगडीची पूजा ही असतेच, प्रत्येक गुरुवारी करते. रोज काही मला मी करत नाही पूजा. असं सणवार वगैरे असेल आणि गुरुवार असेल तर माझी शेगडीची पूजा असतेच. असं म्हणतात अन्नपूर्णा मातेची दररोज पूजा करावी, सकाळ संध्याकाळ दिवा लावावा, पण तेवढं काही शक्य नाही माझ्याकडून. जेवढं होईल तेवढंच मी करत असते. तर माझं सकाळचं सगळी कामं आवरून झाली, मी फ्रेश वगैरे झाली आणि किचन ओटा वगैरे रात्री स्वच्छ पुसून घेतलेलाच असतो. आता स्वच्छ कपड्यानं पुसून घेतला, पूजा केली, छान असा चहा ठेवला, चहा वगैरे घेतला आणि मस्त अशी तुळशी मातेची सुद्धा पूजा करून घेतली होती मी. आणि आज गुरुवार म्हटलं की माझं हळदीचं लेपन फिक्स असतंच असतं, पण मागच्या 2 गुरुवारी मला नाही काही कारणास्तव जमलं नाही काही हळदीचं लेपन करायला. तर असं आज म्हटलं करावा म्हणून मी हळदीचं लेपन करायला हळद घेतले, साधं पाणी, गोमूत्र आणि थोडंसं मी अत्तरसुद्धा टाकलेलं आहे. अत्तर काय कंपल्सरी नाही, माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलेलं आहे. तुम्ही फक्त हळदीचं लेपन जरी केलं तरी चालते. 2 चमचे हळद, गोमूत्र अगदी 2 थेंब टाकते मी, जास्त नाही, कारण काय होतं ना, हळदीचा कलर ना गोमूत्रानं लालसर होतो, मग ते उंबऱ्यावर पूर्ण असं लाल लाल दिसतं. हळद वाळल्यानंतरसुद्धा ते लालच दिसतं, पिवळं होत नाही. म्हणून मी अगदी 2च थेंब टाकते आणि थोडंसं आपलं साधं पाणी, थोडंसं गुलाब पाणी असं टाकून छान अशी पेस्ट करते आणि सगळे उंबऱ्याला लावून घेते. आजू साईडला दोन्हीकडे 2 असं थोडंसं वरती लावून घेते. पूर्ण उंबरा हळदीनं सारवते, असं खूप छान वाटतं त्या दिवशी. आणि हळदीचं लेपन खरंच खूप पॉझिटिव्ह आहे, खरंच वातावरण खरंच खूप छान होतं आणि मला आवडतं हळदीचं लेपन करायला. मी करत असते, पण 2 गुरुवार मला नाही जमलं. तर आता छान असं मी हळदीचं लेपन करून घेतले. ते सुकेपर्यंत म्हटलं की रांगोळी पण पटकन काढून घेते, कारण.
तर पिवळ्या कलरवरती लाल कलर बघा किती उठून दिसतो, इतका उंबरा छान दिसत होता. अजून एक त्याच्यामध्ये बहर म्हणून मी आपलं कुंकू असतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि असं उंबऱ्यावरती लावून घेत आहे. असं मला खूप आवडतं तसं उंबऱ्यावरती डिझाईन करायला, म्हणून मी काय केलं कुंकवाचं थोडंसं पाणी मिक्स करून असं करून घेत आहे. आणि छोटीशी दोन फुलं काढलेली आहेत, ते पण बघा किती छान दिसतात असं. आणि मेन गोष्ट ना आज फुलंच नव्हते, मिस्टर बोलले आणायला जातो पण आणस तर अजून काही फिक्स खरं नाही, आणतेत का नाही काही भरोसा नाही, कारण त्यांना ना सुट्टीच्या दिवशी असं वाटतं की काहीच काम नको करायला. असो ते आता आणले तर आणते ठीक, नाही तर मग फुलंच नाहीत आज पूजेमध्ये. जेवढी आहे तेवढी मी इथं उंबऱ्यावरती वाहण्यासाठी घेतलेत. आता महाराजांना हार गजरे तर पाहिजेच असतं, मला पण कधी कधी असतं कधी कधी नसतं, चालायचंच असो. तर हे बघा उंबऱ्यावरती केलेलं तसं कुंकवाचे ठसे काढले ना किती छान दिसतात. तर छान अशी मी ठसे काढून घेतल्यानंतर उंबऱ्याची पूजा करून घेते. तर माझी छान अशी उंबऱ्याची पूजा वगैरे करून झाली होती आणि खरंच खूप मस्त वाटत होतं उंबरा. खरंच असं केल्यानंतर, रांगोळी काढल्यानंतर, उंबऱ्याची पूजा केल्यानंतर मन अगदी फ्रेश वाटत होतं आणि घरातलं वातावरण पण आणि आजूबाजूचं पण वातावरण खरंच खूप छान होतं.
तर मी बोलले होते तसं झालं. मिस्टरांनी काही फुलं मला आणून दिलेली नाही आहेत, माझ्या महाराजांना आज काही फुलंच नाही आहेत. तर माझी छान अशी घरातली देवपूजा, महाराजांची देवपूजा करून अभिषेक वगैरे सगळं करून झालं. छान अशी पूजा करून घेतली आणि माझं मंत्र स्तोत्र पठण करायचं आहे, ते करायचं बाकी आहे. आज थोडीशी धावपळ आहे कारण मला वहिनीलासुद्धा भेटायला जायचं आहे, म्हणजे तिकडं जातेच मी, तर तिकडं जायचं आहे मला भेटायला. पहिले तर आधी मला मठात जायचं आहे. मठात खूप दिवस झालं, म्हणजे 2-3 गुरुवार तर गेलेच नाही मी. तर फुलं नसल्यामुळं बघा ना मंदिर कसं सुनं सुनं वाटत आहे. आणि हे नारळाचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे. पण गावी जेव्हा जायचं तेव्हा घेऊन जाईन मी. तर जायला तर जमतच नाही गावी, काय माहिती आता बघू, भाऊ आला तर त्याच्यापाशी देईन पाठवून. तर देवपूजा वगैरे केली घरातली, महाराजांची छान अशी देवपूजा केली. आम्ही थोडंसं खाऊन घेतलं आणि तिथून लगेच आम्ही गेलो मठात, कारण मठात जायला जमलं नव्हतं. मिस्टर काय प्रत्येक गुरुवारी जातात, त्यांना आवडतं मठात जायला, मलाच नव्हतं जमलं जायला. तर मठात गेलो, तिथं मठात थोड्या वेळ बसलो आणि जास्त वेळ काही बसता आलं नाही, कारण वातावरण पावसाचं झालं होतं आणि अचानक ऊन होतं आणि अचानकच पावसाचं वातावरण तयार झालं. मग आम्हाला इकडं वहिनींच्या घरी पण जायचं होतं. सो मग आम्ही तिथं थोड्या वेळ बसलो, आलो. आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ काही मी शेअर नाही केला, खरंच वातावरण वारं वगैरे सुटलं होतं आणि वहिनींच्या घरी गेलेलं ते पण मी काही शेअर नाही केलं. ते आता कसं चांगलं नाही वाटत शेअर केलेलं. माझी चुलती वगैरे आली होती गावाकडून, त्याच्यामुळं. तर असा होता साधा सिंपल व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि महाराजांचं दर्शन तुम्हीसुद्धा घ्या. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.